गाडी घेणं म्हणजे फक्त एक खरेदी नाही, तो तुमच्या आयुष्यातला एक मोठा फायनान्शियल निर्णय आहे. लोक फक्त प्राईस लिस्ट पाहतात, पण हुशार लोक विचार करतात, तीच वस्तू घेताना आपला पैसा कसा वाचवता येईल. नमस्कार, मी रोहित कापडी. BuyRight Marathi या चॅनलमध्ये तुमचे पैसे वाचवायला तुम्हाला काही टिप्स द्यायला मी आलेलो आहे. जास्तीत जास्त फायद्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. आज मी तुम्हाला गाडी घेताना, मग ती कार असो किंवा बाईक, असे काही स्मार्ट कॅश हॅक सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही गाडी घेताना तुमचे हजारो रुपये वाचू शकता आणि काही उपाय तर थेट लाखांच्या बचतीपर्यंत जाऊ शकता. पहिली आणि सर्वात मोठी चूक आहे डीलरकडून इन्शुरन्स घेणे. डीलर नेहमी तुम्हाला ऑन रोड प्राईस देत असतो, त्यात इन्शुरन्सचे पैसे पकडलेले असतात. तुम्ही फायनल प्राईसवरच लक्ष ठेवून असता. पण इन्शुरन्स नेहमी कार विकणाऱ्या डीलरकडूनच घ्यावा असं काही नाही आहे. तुम्ही जर हा इन्शुरन्स स्वतःहून ऑनलाईन किंवा तुमच्या नेहमीच्या इन्शुरन्स एजंटकडून घेतलात तर तो तुम्हाला 10 ते 30 टक्क्यापर्यंत कमी दरात मिळू शकतो. कवर तोच, फायदा तेच, पण कमी किमतीमध्ये. तुम्ही डीलरकडून ऑन रोड प्राईस घ्या, त्यावर निगोशिएशन करा, त्यानंतर इन्शुरन्स मी स्वतः करेन असे सांगून त्यामधून इन्शुरन्सची कॉस्ट वजा करून घ्या. हे केल्याने तुमचा फायदा वाढेल. दुसरी युक्ती आहे नवी गाडी कमी किमतीत घेण्याचं सिक्रेट. प्रत्येक डीलरकडे काही गाड्या टेस्ट ड्राईव्हसाठी ठेवल्या जातात. ह्या नव्या कोऱ्या गाड्या काही दिवस टेस्ट ड्राईव्हला लावून नंतर त्या विकल्या जातात. ह्या गाड्या फक्त काही किलोमीटरच चाललेल्या असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फर्स्ट ओनरशिप ही तुमच्याच नावावर असते. डीलर या डेमो मॉडेलवर सहसा मोठा डिस्काउंट देतात, म्हणजे तुम्हाला गाडी नवी मिळते पण किमतीत मोठा फरक. तुम्ही थेट डीलरला विचारा, तुमच्याकडे टेस्ट ड्राईव्ह मॉडेल विक्रीसाठी आहेत का? हा पर्याय तुमचे खूप पैसे वाचू शकतो. यानंतरची युक्ती आहे गोल्डन आवर्स. गाडी कधी खरेदी करावी? जेव्हा कंपनी नवीन मॉडेल आणत असते किंवा वर्षाच्या अखेरीस. अशा वेळी जुन्या मॉडेल्स विकण्यासाठी डीलरवर खूप प्रेशर असते. त्यावेळेला डिस्काउंट, ऑफर्स, ॲसेसरीज अशा खूप काही गोष्टी तुम्हाला मिळू शकतात. तुम्ही सणासुदीचे वेळ सोडून काही वेळ जर थांबलात तर तुम्हाला मोठा फायदा होऊ शकतो. तुम्ही जर प्रो कंजूस असाल तर तुम्हाला अजून एक टिप सांगतो. तुम्ही जर गाडीचा पांढरा रंग निवडला तर तो इतर रंगांपेक्षा थोडा स्वस्त मिळतो आणि पांढऱ्या रंगाच्या गाडीची रिसेल व्हॅल्यूसुद्धा चांगली राहते. तुम्हाला पटल्यास तुम्ही ही पण एक युक्ती वापरू शकता. पुढची युक्ती आहे कॅशबॅक. तुम्ही विचार करत असाल गाडीवर कुठला आला कॅशबॅक, पण गाडीची रक्कम ही लाखात असते आणि जर तुम्ही ही रक्कम क्रेडिट कार्डवरती भरली तर तुम्हाला खूप सारा कॅशबॅक, रिवॉर्ड पॉईंट्स मिळू शकतात. काही बँका 1 ते 1.5 टक्क्यापर्यंत कॅशबॅक देत असतात, म्हणजेच 10 लाखाच्या गाडीवरती 10 ते 15 हजार रुपये परत. हे करताना तुम्ही तुमचं क्रेडिट कार्डचं लिमिट आणि प्रोसेसिंग फीची जाणकारी घ्या. जर तुमचे लिमिट कमी असेल तर तुम्ही एकापेक्षा अधिक क्रेडिट कार्ड पण वापरू शकता किंवा अगदी जेवढ्याचे लिमिट आहे तेवढे पैसे तरी तुम्ही थेट क्रेडिट कार्डनी भरा. क्रेडिट कार्डच्या फायद्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. पुढची युक्ती आहे बँक डील स्वतः करा. जर तुम्ही गाडी कॅशने नाही तर लोनवर घेत असाल तर इन्शुरन्सप्रमाणे लोनसुद्धा डीलरकडून करू नका.
डीलरकडून घेतलेले लोन हे तुमच्यासाठी नाही तर त्यांच्या फायद्याचे असते. ते बँकेशी टायअप करून जास्त व्याजदर लावत असतात. मी सांगेन, गाडी घेण्याच्या पूर्वी तुम्ही स्वतः बँकेशी संपर्क करा. तुमचे लोन प्री अप्रूव्ह करून घ्या. यामुळे व्याजदर कमी आणि अटी चांगल्या मिळतील आणि तुम्ही कॅश डीलप्रमाणे डीलरशी निगोशिएटही करू शकाल. तुम्हाला माहीत आहे, व्याजदराच्या अर्ध्या एका टक्क्याच्या फरकाने खूप काही पैशाची बचत होते. कार घेताना 20-4-10 या रूलचा वापर करा. यात 20% डाऊन पेमेंट देऊन 4 वर्षात फिटेल अशा मासिक हफ्त्यात धरून आणि तुमच्या कमाईच्या 10%च EMI असेल अशा किमतीचीच गाडी खरेदी करा. तुम्हाला जर वाटत असेल या फॉर्म्युलामध्ये मला गाडी घेता येत नाही आहे, याचा अर्थ तुम्ही गाडी घेण्यासाठी अजून आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला नाही आहात. त्यामुळे थोडी स्वस्त गाडी घ्या किंवा थांबून गाडी घेण्याचा विचार करा. शेवटची युक्ती आहे इंधनाचा हिशोब. नेहमी CNG स्वस्त पडेल असा विचार करू नका. या गाडींची किंमत आधीच खूप जास्त असते. हा निर्णय तुमच्या वापरावर अवलंबून आहे. तुम्हाला तुमचा वापर आधी विचारात घ्यावा लागेल. जर तुमचा वापर कमी असेल, कधी काही गावाला जायला, जवळपास फिरायला जायला, तर तुम्ही साधी पेट्रोल गाडी घ्या. CNG, इलेक्ट्रिकसारख्या गाड्या तुमच्या वापरासाठी महाग पडतील. पण जर वापर जास्त असेल, सततचा दूरचा प्रवास असेल, रोज कामाला जायला लागत असेल, तर रनिंग कॉस्ट कमी करणाऱ्या इंधन प्रकाराकडे जा. कारण याने खरेदीच्या दिवशीच नाही तर त्याच्या पुढील 5 वर्षासाठी सुद्धा बचत होते. गाडी घेणं फक्त स्वप्न नाही तर तो एक आर्थिक निर्णयसुद्धा आहे. थोडं शहाणपण, थोडं रिसर्च आणि निगोशिएशन केलं तर तुम्ही गाडी घेताना मोठी बचत करू शकता. लक्षात ठेवा, इन्शुरन्स थेट घ्या, डेमो मॉडेल शोधा, सीझन एंडला खरेदी करा आणि बँकेतून स्वतः डील करा. या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे गाडी घेण्याची प्लॅनिंग करत आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा.